प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न येतो, तो म्हणजे पोटाचा घेर कसा कमी करायचा. जसजसं आपलं वय वाढायला लागतं तसतसा आपल्या पोटाचा घेर आहे तो वाढायला सुरुवात होते. कधी कधी वय कमी असतं, वजन देखील कमी असतं, परंतु पोटाचा घेर आहे तो जास्त असतो. मग तो नेमका कसा कमी, आज मी तुम्हाला खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं सांगणार आहे की तुम्ही काहीच न करता देखील तुमच्या पोटाचा घेर आहे तो अगदी सहज कमी करू शकता. मग त्याच्यासाठी जाणून घेणं गरजेचं आहे की नेमका आपला पोटाचा घेर वाढण्याची वेगवेगळी कारणं असतात. एकदा तुम्हाला कारण समजलं की नेमका तुमचा पोटाचा घेर कशामुळे वाढतोय तर त्याच्यावरती उपचार करणं किंवा तो कमी करण्यासाठी उपाय देखील शोधले जातात. आता पहिलं असतं ते म्हणजे डिलिव्हरीनंतर बायकांचं पोट आहे ते वाढतं, पण जसं हे डिलिव्हरी नंतर आपलं पोट आहे ते वाढतं तसंच ते हळूहळू कमी देखील होतं. व्यवस्थित जर तुम्ही डाएट घेतला आणि व्यायाम घेतला तर व्यवस्थित तुमचं जसं वाढलेलं वजन आहे ते कमी देखील होतं. दुसरं असतं ते म्हणजे रजानिवृत्ती. तिसरं कारण असतं म्हणजे जर तुम्ही सात ते आठ बसून काम करत असाल तरी देखील पोटाचा घेर आहे ते वाढतं. आणि सगळ्यात मेन कारण आहे की चाळीशी नंतर देखील आपलं वजन आहे किंवा पोटाचा घेर आहे तो वाढायला सुरुवात होते. मग नेमका का आपला पोटाचा घेर वाढतो हे तुम्हाला माहीत आहे. आपण काय करतो, जो डाएट पूर्वीपासून घेत आलेलो आहे तोच डाएट आपण कंटिन्यू करतो. त्या डाएटमध्ये आपण कोणताही बदल करत नाही. दर दिवशी आपल्या शरीराला वेगवेगळ्या कार्बोहायड्रेटची गरज लागते. म्हणजे जर आज माझ्या शरीराला दोन हजार कार्बोहायड्रेटची गरज असेल तर ज्या दिवशी मी बसून काम करत असेल तर ते दोन हजार कार्बोहायड्रेट्स माझ्या शरीराला गरज नाही आहे. ते उर्वरित जे एक्स्ट्रा जे मी कार्बोहायड्रेट्स घेते ते कार्बोहायड्रेट्स आपले शरीर आहे ते फॅटच्या स्वरूपामध्ये स्टोअर करायला सुरुवात करतं आणि मग हळूहळू हे स्टोरेज वाढायला लागतं आणि मग आपल्या पोटाचे जे टायर आहेत ते बाहेर आल्यासारखे दिसायला लागतात. म्हणून सगळ्यात आधी आपल्या शरीराला किती कार्बोहायड्रेट्स हवेत आणि जेवढे कार्बोहायड्रेट्स घेत आहेत तेवढे ते बर्न होत आहेत का, तेवढे ते खर्च होत आहेत का हे जाणून जास्त घेणं गरजेचं आहे. जर ते व्यवस्थित तुमचे बर्न झाले तर तुमच्या पोटाचे जे टायर आहेत ते वाढणार नाहीत आणि ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. मग कार्बोहायड्रेट तर आपणाला आपल्या शरीराला सवय असते तेवढेच कार्बोहायड्रेट घेण्याची, मग त्याच्यासाठी एक्स्ट्राचा व्यायाम करणं गरजेचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला जर तुम्ही व्यवस्थित एक्सरसाइज केला तर तुमच्या शरीरामधला जो एक्स्ट्राचा फॅट आहे तो कमी होईल. दुसरं मेन कारण असतं ते म्हणजे पाण्याची कमतरता. बऱ्याच वेळेला आपण खूप पाणी कमी पितो आणि त्याच्यामुळं देखील जे विषारी घटक आहेत ते शरीराच्या बाहेर फेकले जात नाहीत, ते देखील फॅटच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये स्टोअर केले जातात आणि याच्यामुळं देखील आपलं जे वजन आहे किंवा पोटाचा घेर आहे तो वाढायला सुरुवात होते. त्याच्यामुळं व्यवस्थित पाणी देखील पिणं तेवढंच जास्त गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपलं जे पोट आहे ते व्यवस्थित साफ होत नाही आणि त्याच्यामुळं देखील वजन वाढतं. मग त्याच्यासाठी तुम्ही जिरा पाणी पिऊ शकता किंवा फक्त गरम कोमट पाणी प्यायल्यामुळं देखील आपलं जे मेटाबॉलिझम आहे ते वाढतं आणि त्याच्यामुळं देखील आपलं वजन आहे ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. एका दिवसांमध्ये कोणताही फरक घडून येत नाही, त्याला एक महिना दोन महिने द्या, दोन महिन्यामध्ये तुम्हाला चांगला फरक दिसायला सुरुवात होईल. आता हे एकदम साधे साधे उपाय आहेत. आणि जर तुम्हाला बरेच लोक आहेत ते डाएट कमी घेतात किंवा जेवण कमी घेतात, परंतु साखरेचे किंवा गोड पदार्थ जास्त खातात. पण हे साखरेचे आणि गोड पदार्थामध्ये कार्बोहायड्रेट जास्त असतात. जरी तुमच्या जेवणातून कार्बोहायड्रेट्स कमी गेलेत तरी साखरेमधून कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीरामध्ये जास्त जातात आणि त्याच्यामुळे देखील आपलं वजन आहे ते कमी होत नाही. आणि आपण म्हणतो की खूप कमी खातो आणि कमी खाल्ल्यामुळं आपल्या शरीराचं देखील नुकसान होतं. त्याच्यामुळं असा डाएट फॉलो करा की ज्याच्यामुळं तुमच्या शरीराचं देखील नुकसान होणार नाही आणि तुमचं वजन देखील अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं कमी होईल. जेवणापूर्वी देखील तुम्ही अर्धा तास अगोदर कोमट पाणी प्यायल्यामुळं देखील आपलं जेवण आहे ते कमी जातं, म्हणजे आपलं जे क्रेविंग आहे ते क्रेविंग कमी होतं आणि त्याच्यामुळं देखील आपलं वजन आहे ते कमी होण्यास फायदा.